नमस्कार मित्रांनो, मी आरती आणि खाद्य संघटना या कुकिंग चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवला आहे सुपर टेस्टी असा tomato rice. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. चला सुरू करूया. तर इथे मी कढई ठेवली आहे तापायला, त्यात तेल घालूयात. तेल छान तापलं आहे, जिरं घालतीये. एक मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला आहे तो घालूयात. छान परतवून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. छान लालसर असा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे तेलात. आलं लसूण ठेसून घेतलं आहे ते घालूयात, तेही छान परतवून घ्यायचं आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या अशा कट केल्यात मधोमध. एक अर्धा tomato चिरलाय तो घालूयात. छान परतवून घेऊयात तेलात. पाव चमचा हळद घालतीये. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट घाला. धनेपूड घालतीये. गरम मसाला, पावभाजी मसाला. छान परतवून घ्यायचे मसाले आपल्याला तेलात. असा हा tomato rice तुम्ही नक्की बनवून पहा, खूप छान लागतो चवीला. हे जिन्नस छान परतवून घ्यायचे आपल्याला तेलात. दोन tomato ची प्युरी केली आहे ती घालूयात. तीही छान परतवून घ्यायची आपल्याला. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे ती अशा पद्धतीने. प्युरी घातल्याने खूप छान चव येते भाताला. चवीनुसार मीठ घालूयात. छान एकत्र करायचं आहे. आता शिजलेला भात यात घालायचा आहे. तुमच्या आवडीचा तांदूळ तुम्ही घेऊ शकता, मी बासमती तांदूळ घेतला आहे. छान एकत्र करायचं आहे आपल्याला हे. खूप छान रंग आला आहे, तुम्ही पाहू शकता. छान परतवून घ्यायचा आहे भात आपल्याला. आता कोथिंबीर घालायची आहे वरतून. छान मिक्स करूया आपण भात. तर असा हा आपला सुपर टेस्टी tomato rice तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तर खाद्य संघटनेला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.